Kokan hearted girl या इंस्टाग्राम पेजवरून फूड, लाईफस्टाईल व कोकण एक्सप्लोअर करणारी मुलगी कोकण कन्या अंकिता वालावलकर ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आज आपण अंकिताची प्रेम कहाणी व तिचा जीवन प्रवास पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपण बघतायत Marathi study junction. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Konkan hearted girl Ankita Walawalkar हिचे पूर्ण नाव अंकिता प्रमोद प्रभू वालावलकर हे आहे. तिचे वय एकोणतीस वर्षे आहे. अंकिता ही सिंधुदुर्ग येथील आहे. अंकिताने सिव्हिल इंजिनियर या क्षेत्रातून आपले शिक्षण पूर्ण केले आहे. अंकिताने एम I T M या कॉलेजमधून तिचे शिक्षण पूर्ण केले आहे. अंकिता वालावलकर ही कंटेंट क्रिएटर, बिझनेस वुमन तसेच व्लॉगर आहे. अंकिता वालावलकर हिच्या कोकण हार्टेड गर्ल या इंस्टाग्राम अकाउंटवरती पाचशे के प्लस फॉलोअर्स आहेत. अंकिताचे वालावलकर रिसॉर्ट नावाचे मालवण येथे स्वतःचे रिसॉर्ट आहे. अंकिता वालावलकर ही खूप जास्त शिस्तीत वाढलेली आहे. तिच्या घरातील वातावरण हे खूप जास्त कडक होते. अशा वातावरणात अंकिता सोळा वर्षाची असताना प्रेमात पडली. ती ज्या मुलाच्या प्रेमात पडली तो मुलगा तिच्यापेक्षा दहा ते बारा वर्षांनी मोठा होता. अठरा वर्षाची झाल्यानंतर अंकिता त्या मुलासोबत पळून गेली व त्याच्या घरात राहू लागली. एक ते दीड महिन्यात तिला तिची चूक समजली. अंकिताला त्या मुलाने खूप त्रास दिला. तो तिला मारायचा, शिव्या द्यायचा. तिला त्यामुळे खूप मानसिक त्रास झाला. या सगळ्यात त्या मुलाच्या आईने अंकिताला शिक्षण पूर्ण करण्याचा सल्ला दिला. ती कायम अं- अंकिताला सपोर्ट करायची. दीड वर्ष हे सगळं सहन केल्यानंतर अंकिताने या नात्यातून बाहेर पडण्याचा विचार केला व आपल्या आईवडिलांकडे परत जाण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी तिच्या आईवडिलांनी तिच्या निर्णयाचा स्वीकार केला आणि तिचे आणि तिने ते नाते तोडले. या सगळ्या गोष्टींतून अंकिताला बाहेर पडताना खूप त्रास सहन करावा लागला आणि यानंतर खूप कष्ट करून अंकिताने कोकण हार्टेड गर्ल ही स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. यानंतर अंकिताने सुरुवातीला टिकटॉकवरती व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली, पण थोड्याच दिवसात टिकटॉक बंद झाले. त्यानंतर तिने इंस्टाग्राम या ॲपवरती व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. तिने एक व्हिडिओ बनवला. त्या व्हिडिओमध्ये अंकिताने आपल्या वडिलांना एक ब्रँडेड शर्ट गिफ्ट केला होता. असा तो व्हिडिओ होता. हा व्हिडिओ लोकांना खूप आवडला व तो व्हिडिओ खूप व्हायरल होऊ लागला. त्यातूनच अंकिता व्हायरल होऊ लागली व कोकण हार्टेड गर्ल नावाने फेमस झाली. या जर्नीमध्ये तिच्या खूप तिला खूप प्रॉब्लेम आले. तिला खूप ट्रोल करण्यात आलं, पण तरीही ती या प्लॅटफॉर्मवरती टिकून राहिली. असे अंकिताने स्वतःचे अस्तित्व निर्माण केले. आजकालच्या तरुण तरुणींना Konkan hearted girl Ankita Walawalkar हिच्या प्रेम कहाणीतून अनुभव घेण्याची गरज आहे. मुलींनी भावनेच्या भरात घेतलेले निर्णय पुढे जाऊन किती त्रासदायक ठरू शकतात याची जाणीव करून देणारी कोकण हार्टेड गर्ल अंकिताची प्रेम कहाणी आहे. त्यामुळे आजच्या जनरेशनमधील मुलींनी एखादा निर्णय घेताना विचारपूर्वक घेतला पाहिजे. तसेच आपल्या आईवडिलांना आईवडिलांकडून सल्ला घेतला पाहिजे.
आणि यानंतर आता bigg boss marathi पाचच्या सीझनमध्ये अंकिता वालावलकर ही आपल्यांना सगळ्यांना खेळताना दिसतच आहे आणि ती bigg boss marathi पाचच्या सीझनमधली पहिली कॅप्टनसुद्धा बनली होती. तर मित्रांनो, ही होती अंकिताची आत्तापर्यंतची जर्नी. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
Audio Jungle.